हॅलो यूट्यूब लवर्स, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर माझ्या हातात आहेत शेवग्याच्या शेंगा आणि ह्या एकदम कवळ्या असतात ना सुरुवातीच्या, त्या आहेत आणि त्या असे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कवळ्या आहेत, म्हणजे हाताने तुटतात अशा आहेत गवारीसारख्या. तर त्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता ही शेंगदाणे आहेत भाजलेले, याचं मी कूट करून घेते कारण भाजीसाठी लागणार आहे. तर मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी कांदा टाकून घेतला आहे. तर हे शेवग्या शेंगाची भाजी ना वेगवेगळ्या पद्धतीने करतात. काही जण कांदा टोमॅटो घालून जशी ग्रेव्ही आपण करतो ना ग्रेव्हीतल्या भाज्या तशीही करतात, काही जण रस्सा भाजी पण करतात. मी सिंपल कांदा टाकून आणि आपल्या शेंगदाण्याचं कूट वापरून आपण ज्या भाज्या करतो नेहमीच्या तशा पद्धतीनं करते. तर श कांदा भाजल्यानंतर शेंगसुद्धा मी एक तीन ते चार मिनटं चांगले परतून घेतलेले. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. हे सुद्धा एक मिनिट मी परतून परत त्याच्यामध्ये खूप सारं गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी थोडं जास्त घालणार नाही कारण शिजण्यासाठी थोडं जास्त पाणी लागेल याचं. आणि वरून कोथिंबीर. तर shevgyachi sheng तुम्हाला माहीत असेल तर त्याच्या औषधी जेवढे फायदे आहेत खूप चांगली असते आरोग्यासाठी. तर एका गॅसवर मी ठेवलेली शेवगे शेंगेची भाजी शिजायला, दुसरीकडे मी भात पण ठेवून घेतलेला आहे. आणि आता मी करते sandgyachi amti. सांडगे तर तुम्हाला माहितीच असतील, तर त्याची आमटी करून घेते मी. तर त्याच्या त्याच्यासाठी मी कांदा भाजून घेतलेला आहे आणि सांडगेसुद्धा एक दोन मिनिट डाग पडेपर्यंत तेलात भाजून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा मी गरम मसाला, लाल तिखट आणि मीठ घालून गरम पाणी घालून घेतलेलं आहे, जेवढं आमटी आपल्याला करायची आहे तेवढे. कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घालून हे सुद्धा मी बारीक गॅसवरती शिजायला ठेवून दिले. त्यानंतर करून घेते भाकरी. तर चार बर्नरचा गॅस असण्याचा हाच फायदा आहे की आपण स्वयंपाक आपला कमी वेळात होतो. सगळीकडे एक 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 ठेवून दिलं ना की खूप कमी वेळ लागतो स्वयंपाक करायला. तर भातसुद्धा शिजत आलेला आहे, सांडगासुद्धा शिजलेला आहे, sandgyachi amti पण झालेली तयार.
आणि शेवगा शिजायला थोडासा अजून वेळ आहे. तर तुम्ही अशी शेवग्याची भाजी कधी खाल्लेली आहे का? कारण शेवगा पूर्ण शेंग ती मोठी झाल्यानंतर पूर्ण आतून भरल्यानंतर आपण तर त्याची आमटी करतोच, पण तशी कधी खाल्लेली आहे का? खाल्ली असेल तर मला नक्की सांगा. आणि हा आपला साधा सोपा स्वयंपाक तयार आहे. आजचा blog कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.